धनुष्यबाणासोबत राहिलो होतो त्यावेळेस या महाशयाने गद्दार म्हणून माझा उल्लेख केला होता. मग खऱ्या अर्थाने आज गद्दार कोण आहे? काँग्रेसने एवढं दिलं त्यांना, एवढी वर्षी आमदारकी दिली, नेतेपद दिलं, तर खऱ्या अर्थाने गद्दारी की कोणी केलेली आहे? त्यामुळं खऱ्या अर्थाने गद्दार तर आता हेच या ठिकाणी.
ते तर रडून गेलं ना, आम्ही तर रडले नाही. आम्ही असं कधी बोललो की मी रडून चाललो, माझ्या मागे ईडी आहे, मला घाबरतो, मला नींद येत नाही, मी तो तर जाहीर प्रेस समोर बोलला ना, माझा परिवार परेशान आहे, माझा काय होईल, मी जेलमध्ये जाईल, यापर्यंत बोललेला आहे तो. आम्ही काय ईडीचे घाबरून गेले नाही. आम्ही तर सांग म्हणा चला जे काढायचं का त्याच्यावर दोन ईडी आहे आणि किती त्याच्यावर. आता धुलिया प्रकरण ताजं आहे त्याच्या अंगावर. आता माझ्याकडे सात फाईल आहे त्याच्या पर्सनल, मी सर्व काढणार त्याचा. मी आज प्रवेश झाल्यानंतर मी कोणाच्या विरोधात काही बोललं नाही, पण जेव्हा त्याचा स्टेटमेंट मला माहीत पडलं की त्याची मस्ती आहे ते उतरण्याची तयारी आहे आम्हाला, की त्याची मस्ती आहे ते उतरण्याची तयारी आहे आम्हाला, की त्याची मस्ती आहे ते उतरण्याची तयारी आहे आम्हाला.
जालन्याचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर त्या ठिकाणचे जे सध्याचे आमदार आहेत अर्जुन खोतकर यांनी कैलास गोरंट्याल यांच्यावर टीका केली. कारण की ज्या वेळेला अर्जुन खोतकर यांनी udhav thakre यांची साथ सोडून एकनाथ शिंदे यांची साथ धरली होती, एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले होते, तेव्हा कैलास गोरंट्याल यांनी अर्जुन खोतकर यांचा गद्दार म्हणून उल्लेख केला होता. त्यामुळंच अर्जुन खोतकर यांनी सुद्धा आता कैलास गोरंट्याल यांच्या बाबतीत प्रश्न विचारला आहे आणि सांगितलं आहे की काँग्रेसने तुम्हाला काय कमी केली होती, काँग्रेसने तुम्हाला सगळं काय दिलं होतं, मग आता तुम्ही काँग्रेस बरोबर गद्दारी केली का नाही, असा प्रश्न अर्जुन खोतकर यांनी निर्माण केला. सुरुवातीपासूनच अर्जुन खोतकर आणि कैलास गोरंट्याल यांचं जमताना आपल्याला दिसलं नाही, पण मात्र आता दोघं जण सुद्धा महायुतीमध्ये एकत्र आलेले आहेत. अर्जुन खोतकर हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये आहेत, तर कैलास गोरंट्याल यांनी भाजपमध्ये प्रवेश घेतलेला आहे. आता कैलास गोरंट्याल यांना अर्जुन खोतकर यांच्याबद्दल विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की कशा पद्धतीनं ते त्यांना अंगावर घेणार आहेत आणि कशा पद्धतीनं त्यांची जिरवणार आहेत, असं वाक्य कैलास गोरंट्याल यांनी बोलून दाखवलेलं आहे. आता हे जे दोन नेते आहेत हे सुद्धा दोन मोठे नेते आहेत आणि जालना जिल्ह्यामध्ये यांच्यासारखे अनेक मोठमोठे नेते होऊन गेले आहेत. पण मात्र या मोठमोठ्या नेत्यांनी फक्त एकमेकांची जिरवाजिरवी केल्यामुळंच जालन्याची अवस्था काय झालेली आहे आणि जालन्यामध्ये नेमका काय विकास झाला हेच आपला सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका.
जालना सोने का पालना अशी म्हण आहे. ज्या पद्धतीनं जगात जर्मनी भारतात परभणी म्हणतात त्याच पद्धतीनं जालना सोने का पालना अशी म्हण आहे. मग जालन्याला सोन्याचा पालना का म्हणतात? कारण की जालन्यामध्ये मोठमोठ्या इंडस्ट्री आहेत, स्टीलचे उद्योग आहेत आणि त्यामुळं जालन्यामध्ये सोन्याचा पालना आहे, भरपूर पैसा आहे, मोठमोठे मार्केट आहेत हे देखील सांगितलं जातं. पण मात्र जागतिक नकाशावर जालन्याचं नाव असून सुद्धा जालन्याचा पाहिजे तसा विकास झालेला नाही आणि जालन्यामध्ये अजूनही गल्लीबोळामध्ये जायला रस्ते नाहीत. जालन्यामध्ये व्यवस्थित उन्हाळ्यामध्ये प्यायला पाणी भेटत नाही. जालन्यामध्ये कुठलंही मोठं एखादं काही पर्यटन स्थळ किंवा काही फिरण्यासारखं नाही. जालन्याचा विकास अजूनही झाला नाही असं सुद्धा बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे आणि बऱ्याच जणांनी त्याचा अनुभव सुद्धा घेतलेला आहे. जालन्यामध्ये अंबड चौफुली, मंठा चौफुली हे बाहेर बाहेरचे रस्ते सोडले तर आतमध्ये सगळं दमछाटच होतं. बरोबर गाड्यासुद्धा जात नाहीत, गेल्या तर सगळी ट्रॅफिकच आहे. पाहिजे तसे रस्ते, स्वच्छता या सगळ्या गोष्टी जालन्यामध्ये नाहीत आणि जालन्याचा विकाससुद्धा त्या पद्धतीनं झाला नाही. तरीसुद्धा या नेत्यांना काही वाटत नाही. हे नेते मात्र एकमेकांसोबत वाद करतात, विवाद करतात आणि एकमेकांची जिरवण्यामध्येच व्यस्त असतात. आता जालना जिल्ह्याला मोठमोठे पदं भेटलेले आहेत. सगळ्यात मोठं पद भेटलेलं आहे ते म्हणजे रावसाहेब दानवे यांच्या स्वरूपानं. रावसाहेब दानवे हे आता माजी खासदार असले तरी त्यांना त्या ठिकाणी केंद्रीय राज्यमंत्रीपद भेटलं होतं आणि केंद्रीय मंत्रीपद जालन्यामध्ये रावसाहेब दानवे यांना मिळाल्यामुळं जालना जिल्ह्याचा भरपूर विकास होईल असं सुद्धा वाटत होतं. पण मात्र ज जी परिस्थिती आहे ती जैसे तेच होती. पण मात्र रावसाहेब दानवे यांचं सुद्धा भाजपचे जे इतर नेते आहेत त्यांच्यासोबत जमत नव्हतं, अर्जुन खोतकर यांच्यासोबत जमत नव्हतं, बबनराव लोणीकर यांच्यासोबत जमत नव्हतं. रावसाहेब दानवे यांचं काँग्रेसचे नेते कैलास गोरंट्याल यांच्यासोबत जमत होतं आणि मग इथं कुठंतरी जिरवाजिरवीमध्ये हे नेते अशा पद्धतीनं करत होते. आता दुसरं एक मोठं जालन्यामध्ये पद होतं ते म्हणजे राजेश टोपे यांच्याकडं. राजेश टोपे यांना राज्याचं आरोग्यमंत्रीपद भेटलेलं होतं आणि कोरोना काळामध्ये राजेश टोपे यांनी अगदी चांगल्या पद्धतीनं काम केलं होतं. पण मात्र तरीसुद्धा अजूनही जालन्यामध्ये आरोग्य व्यवस्थेची काय परिस्थिती आहे, जालना जिल्ह्यामध्ये आरोग्य केंद्र कशा पद्धतीनं आहे, त्या ठिकाणी काय काय सुविधा आहेत, त्याचं पुढं काय झालं हे सुद्धा आता सांगायची गरज राहिली नाही आणि जालन्याचा काही विकास झाला नाही. त्याच्यानंतर जालन्यामध्ये अजून एक मंत्रिपद भेटलं होतं ते म्हणजे बबनराव लोणीकर यांना. बबनराव लोणीकर यांना दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस राज्याचा पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्री हे मंत्रिपद भेटलं होतं. पण मात्र त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये जालन्यामध्ये वॉटर ग्रीड योजना आणली होती आणि वॉटर ग्रीड योजनेच्या माध्यमातून जालनेकरांना किंवा जालना जिल्ह्यातल्या लोकांना भरपूर फिल्टरचं पाणी मिळेल अशी योजना आणून सुरुवात केली होती. पण मात्र सरकार पडलं, योजना बंद पडली, त्यामुळे त्या ठिकाणी जालन्याचा पुन्हा विकास रखडला आणि आता ते सुद्धा या ठिकाणी सध्या मंत्रिपद नसल्यामुळं जालना जिल्ह्यासाठी कार्य करत आहेत, पण मात्र त्याचा काहीही परिणाम जालन्याच्या विकासावर आपल्याला दिसून आलेला नाही. आता जालन्यामध्ये एवढे मोठमोठे पदं असताना, मोठमोठे पदं मिळालेले असताना तरीसुद्धा जालना जिल्ह्याचा विकास होत नाही आणि त्यामध्ये अशा पद्धतीनं आडवा आडवी आणि जिरवा जिरवी होताना आपल्याला दिसतीये. रावसाहेब दानवे यांचं बबनराव लोणीकर समज जमत नाही, बबनराव लोणीकर यांचं रावसाहेब दानवे यांच्यासोबत जमत नाही, नारायण कुचे रावसाहेब दानवे यांचा आपापसात जमत नाही, अर्जुन खोतकर कैलास गोरंट्याल यांचंसुद्धा आपापसात जमत नाही, राजेश टोपे हे राष्ट्रवादीचे आहेत त्यांचं बबनराव लोणीकरांसोबत जमत नाही, बबनराव लोणीकरांचं त्यांच्यासोबत जमत नाही, काँग्रेससोबत, म्हणजे असे कोणाचाच कोणासोबत जमत नसल्यामुळं जालना जिल्ह्याचा विकास रखडला आहे की काय असा प्रश्न आपल्या या ठिकाणी पडतो. कारण की जालन्यामध्ये एवढं मोठाले उद्योग आहेत, एवढ्या मोठ्या स्टीलच्या फॅक्टऱ्या आहेत, तरीसुद्धा जालन्याची ही परिस्थिती आहे. मग जालन्याच्या परिस्थितीला हे राजकीय नेते जबाबदार आहेत का ते ठिकाणचे लोक जबाबदार आहेत? नेमकं जालना जिल्ह्याच्या परिस्थितीला कोण जबाबदार आहे ज्यामुळं चांगल्या पद्धतीने विकास झाला नाही? याला नेमकी काय काय कारणं आहेत? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका.